मी सुमित भोसले, मनीषाताई माने, शीतलताई गादेकर, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाकडनं आम्ही उभा आहे. तुतारी आमचं चिन्ह आहे. आम्ही प्रत्येक घरात जातोय, आपले त्यांची समस्या ऐकून घेतोय आणि तात्काळ त्यांची समस्या सोडण्याचा प्रयत्न करतोय. जे तात्काळ सोडवता येत नाहीत ते नंतर करता येईल. ज्यांना आश्वासन देतोय त्यांचं काम करण्याचं आम्ही त्यांना निश्चित आश्वासन देतोय. आता आम्ही या पत्रा तालीम भागात, उत्तर कसबा, दक्षिण कसबा काही भागात फिरतोय. इथली जर समस्या बघितली तर गेली 15-20 वर्ष भारतीय जनता पार्टी व शिवसेना सरकारने काय केलं हे हाच प्रश्न पडतो. मूलभूत सुविधा ते देऊ शकले नाहीयेत. ड्रेनेज, पाणी व्यवस्था आता आम्ही बघतोय प्रत्येक छोट्या छोट्या गल्लीमध्ये पाण्याची व्यवस्था नाही आहे, ड्रेनेजची व्यवस्था नाही आहे, रस्ते खराब आहेत. स्मार्ट सिटीच्या नावाने फक्त दुकानदारी केली आणि फक्त भ्रष्टाचार केला आणि त्याचं फलित आज हे सर्वसामान्य जनता भोगतीये. तर आम्ही राष्ट्रवादीच्या वतीने आम्ही एकच आश्वासित करतो, जे काय पीडित कुटुंब असतील, आम्ही हा प्रभाग समस्यामुक्त करण्याचा प्रयत्न करणार आहे. कुठलीही समस्या आम्ही ठेवणार नाही, ना ड्रेनेजचे, ना पाईपचे, ना पाण्याचे, ना रस्त्याचे, ना दिवाबत्तीचे. मूलभूत सुविधा जर आम्ही देऊ शकत नसेल तर आमचा अधिकार नाही आहे इथं राहण्याचा. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना त्यांना थोडी जनाची नाही तरी मनाची तरी वाटली पाहिजे होतं. ज्या सर्वसामान्य कुटुंबावर तुम्ही आलात त्यांना तुम्ही आज वाऱ्यावर सोडलेलं आहे आणि त्यांना जर कोण मूळ प्रवाहात आणणार असेल तर ते फक्त राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष आणणार आहे, तुतारी आणणार आहे. सर्वसामान्यांना माझी विनंती आहे की तुतारीला एकदा मतदान करा आणि आपल्या प्रभागाचा विकास कसा कसा करायचा हा एकदा बघून घ्या.
उभारलो आहोत. तुतारी वाजवणारा माणूस चिन्ह आहे. तर माझं म्हणणं एवढंच आहे की आपल्याला स्मार्ट सिटीचं स्वप्न दाखवलं, स्मार्ट सिटी तर झाली नाही, पण आपण आपलं प्रभाग क्रमांक 7 स्मार्ट प्रभाग म्हणून त्याची सुरुवात करूयात आपण.
नमस्कार, मी मनीषा माने, शीतलताई गादेकर, सुमित भैया भोसले, आम्ही शरदचंद्र पवार साहेब या पक्षाकडून तिन्ही उमेदवार इथं उभे आहोत. महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्हाला उमेदवारी दिली, पहिला आम्ही सर्वांचे आभार मानतो आणि आमचे महेश गादेकर भाऊ, परत आमचे भारत जाधव आणि आमच्या पक्षाचे सर्व सचिन आमच्या जबाबदारी आम्ही प्रामाणिकपणे पार पाडू. त्याचबरोबर 7 प्रभागामधील आज इतक्या समस्या आहेत की त्या समस्याला कंटाळून नागरिकांना खूप त्रास व्हायला. एक तर पाण्याचा प्रश्न, 5 दिवसाला पाणी येतो, टॅक्स तुम्ही वर्षाचा घेता, त्याचबरोबर आज युवा पिढींना हाताला काम नाही, महिलांच्या हाताला काम नाही, धुणं भांडे करून महिला खातात. मला एवढंच सांगायचं, आज स्मार्ट सिटीच्या माध्यमातून तुम्ही कामं केलं म्हणतात, काय केलंय? काही कामं केलं नाही, आहे ते काढलंय ते जुन्यांवरच परत तुम्ही टाकून सर्व स्वतःचे घरं भरण्याचं काम या स्मार्ट सिटीच्या माध्यमातून भाजप सरकारने केलंय. तर भाजप सरकारला एवढंच सांगायचं आहे, तुम्ही समाजाची दिशाभूल करता, समाजात जाती ते निर्माण करून भांडण लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. भयभीत राजकारण, महानगरपालिका ही भयमुक्त आणि प्रामाणिकपणे जे जनता आपल्याबरोबर प्रामाणिक राहून आपल्याला मतदान करते त्यांची सेवा करण्याची संधी आपल्याला या जनतेने दिलेली आहे. तर त्यांच्याबरोबर आपण प्रामाणिक राहून त्यांची सेवा करणं हे आपलं पहिलं परम कर्तव्य आहे. जनसेवा ही सेवा ही आपण जर केलं तर आपला प्रभाग, आपलं सोलापूर हे कधीही मागं राहणार नाही. त्यासाठी फक्त मला एवढी विनंती आहे माझ्या नागरिकांना की तुम्ही ह्या वेळेस फक्त शरद पवार साहेबांची महाविकास आघाडीची जी आपले तुतारी वाजवणारा माणूस आहे, या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला तिन्ही उमेदवाराला भरघोस मताने मतदान करा आणि आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी द्या, एवढंच बोलते. हीच नम्र विनंती आहे. तुमची सेवक आहे, तुमच्या दारात कधी तुम्ही आम्हाला फोन करा, आम्ही तुमच्या दारात कायमस्वरूपी तुमचं काम करण्यासाठी उभे असणार आहे.